नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या गणित विषयातील चला संख्या तयार करूया हा घटक अभ्यासणार आहोत. आज आपण चला संख्या तयार करूया हा घटक अभ्यासणार आहोत. या घटकातील संख्या कार्डच्या मदतीने संख्या तयार करणे हे आपण शिकणार आहोत. मागील व्हिडिओत आपण अंकांपासून संख्या तयार करायला शिकलो आहोत. आपण या घटकात आता संख्या कार्डच्या मदतीने संख्या तयार करायला शिकणार आहोत. चला तर मग आपण संख्या कार्डच्या मदतीने संख्या तयार करूया. माझ्याकडे दोन संख्या कार्ड आहेत. कोणकोणत्या संख्या आहेत बरं? चार आणि दोन. या संख्यांच्या मदतीने मी तुम्हाला सुरुवातीला संख्या तयार करून दाखवणार आहे. बघा, चार आणि दोन या संख्या आपण जवळ घेतल्या आणि मग कुठली संख्या तयार होते बरं? कोणती संख्या तयार होईल?
बेचाळीस.
बेचाळीस. किती तयार झाले?
बेचाळीस.
बेचाळीस. आता मी उलट केले, हा अंक मागच्या बाजूला ठेवला घेतला आणि हा अंक पुढे घेतला. आता कोणती संख्या तयार झाली बरं?
वीस हजार चोवीस.
वीस आणि चार.
चोवीस.
व्हेरी गुड. वीस आणि चार चोवीस. म्हणजे दोन आणि चार या संख्यांपासून आपल्याला किती संख्या तयार करता आल्या? आता माझ्याकडे अजून दोन संख्या कार्ड आहेत. कोणकोणते संख्या कार्ड आहेत पहा बरं, सांगा. आणि पाच आणि या दोन अंक कार्ड पासून आपण परत दोन संख्या तयार करणार आहोत. कोणकोणत्या संख्या तयार होतील बरं? बघा, पाच पुढे घेतला आणि आठ मागे घेतला, किती झाले बरं? पन्नास आणि आठ किती? अठ्ठावन्न. ह्या संख्या आपण उलट म्हणजे त्यांची ठिकाण बदलूया आणि कोण कुठली संख्या तयार होते ते बघूया. बघा, आता आपण दशक स्थानी आठ घेतली आणि एकक स्थानावर पाच घेतली,
ऐंशी पाच ऐंशी पाच पंच्याऐंशी.
कोणती संख्या तयार झाली?
ऐंशी पाच पंच्याऐंशी.
पाच अंक, बरोबर. सुरुवातीला झाली पन्नास आणि आठ अठ्ठावन्न ही संख्या तयार झाली, बरोबर ना? त्यानंतर आपण संख्यांचे ठिकाण बदलले, त्यांचे स्थान बदलली आणि मग कुठली झाली बरं? पाच ही एकक स्थानी घेतली आणि आठ ही दशक स्थानी घेतली, किती संख्या तयार झाली बरं?
ऐंशी पाच पंच्याऐंशी.
ऐंशी आणि पाच पंच्याऐंशी संख्या तयार झाली. आता माझ्याकडे एक आणि दोन ही संख्या कार्ड आहेत. या संख्या कार्डच्या मदतीने आपण दोन संख्या तयार करणार आहोत. दहा आणि दोन, दहा आणि दोन ही झाले एक संख्या तयार. त्यानंतर दशक स्थानावर दोन घ्यायचा आहे आणि एकक स्थानावर एक घ्यायचा आहे. कुठली संख्या तयार झाली?
वीस
आता पुढील अंक कार्ड बघूया आपण. दोन आणि सात. दोन आणि सात या दोन अंक कार्ड पासून आपण कुठली संख्या तयार करू बरं?
वीस
वीस आणि सात.
सत्तावीस.
या अंकांचे फक्त या कार्डचे फक्त आपण ठिकाण बदलूया. ठिकाण बदलल्यानंतर आपण कुठली संख्या तयार झाली? सत्तर आणि दोन, तीन आणि सात. या अंकांपासून तू दोन संख्या तयार करायची आहेत. कर बरं मग.
संख्या तयार झाली तीस आणि सात सदोतीस. याच अंकांची आपण आता जागा बदलूया. आता सात पुढे घेऊया,
आणि
तीन मागे घेऊया. आता संख्या तयार झाली सतरा तीन त्र्याहत्तर.
या विद्यार्थ्याला आपण संख्या तयार करायला सांगणार आहोत. घे रे आता दोन अंक घे, एक आणि पाच. हा, हे दोन अंक वापरून तू संख्या तयार कर बरं. कर बरं संख्या. घे पाच आणि एक, किती झाली बरं ही संख्या?
पन्नास एक एकावन्न.
दोन संख्या कार्ड आहेत, दोन आणि दोन आणि सात. त्या दोन आणि सात या अंक कार्ड पासून आपण परत एक संख्या तयार करणार आहोत. किती झाली बरं?
वीस सात सत्तावीस.
वीस आणि सात, वीस आणि सात सत्तावीस.
सत्तावीस.
या संख्यांचे फक्त आपण ठिकाण बदलले. आता किती झाली बरं संख्या?
सतरा दोन
बघा बरं विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शेवटच्या संख्या कार्ड बघूया. आता माझ्याकडे संख्या कार्ड आहे सहा आणि ह्या दोन संख्या कार्ड पासून आपल्याला संख्या तयार करायची. सात आणि आठ.
अडुसष्ट.
त्यानंतर या संख्यांचे या कार्डचे स्थान बदलूया आपण. आता तयार झाली संख्या
ऐंशी सात शहाऐंशी.
ऐंशी आणि सहा.
शहाऐंशी.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्या कार्डच्या मदतीने संख्या तयार करायला शिकलो. तुम्ही देखील घरी आता असे संख्या कार्ड वापरून तुम्ही संख्या तयार करायच्या आहेत. मग धन्यवाद.